विचार करा, आजही आमच्या गावगाड्यामध्ये विचार करा, आजही आमच्या आजी असतील किंवा जे जुनी लोक आहेत, दिवाळी आली की ज्यावेळेस वळवळायचा क्षण असतो त्यावेळेस म्हणतात इडा पिडा टळो आणि बळीचं राज्य येवो. तो बळीराजा म्हणजे कोण? कृषी सम्राट बळीराजा. बळीराजा म्हणजे आपल्या सात काळजाच्या आत जपून ठेवावा असा तुमचा, कुणब्यांचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, या भारतभूमीचा एक कृषी संस्कृत, कृषी सम्राट आणि कृषी संस्कृतीचं जतन करणारा राजा. बळीराजाचा काळ जर आठवायचं म्हटलं, आपण दिवाळीला दरवर्षी बलिप्रतिपदेचं त्या ठिकाणी आनंदात किंवा उत्साहात दिवाळीमध्ये तो दिवस साजरा करत असतो. पण आमच्या बळीराजाला कधीच आजपर्यंत त्यांच्या विचारांचा जागर आम्ही केला नाही. काय असते बलिप्रतिपदा? इथला वामन का बळीराजाला पाताळात घालतो याच्यावर आम्ही कधी विचार करणार आहोत की नाही? कृषी संस्कृतीचा एक उत्तम राजा, कृषी संस्कृतीचं जतन करणारा राजा, कृषी परंपरा चांगल्या पद्धतीनं इथल्या रयतेसाठी काम करणारा राजा, ज्या बळीराजाच्या काळामध्ये संपूर्ण जनता, संपूर्ण समाज हा सुजलाम सुफलाम होता आणि इथल्या वामन रूपी विकृत व्यवस्थेला तो बळीराजा डोळ्यात सलत होता. त्या बळीराजाला कुणी संपवलं, का संपवलं? आणि आजही आधुनिक वामन दररोज क्षणाक्षणाला इथल्या बळीराजाला पाताळात का घालतात याचं कमी आम तुम्ही आम्ही कधी आत्मपरीक्षण करणार आहोत की नाही? आणि हे आत्मपरीक्षण करत असताना आमच्या राजावर, आमच्या बळीराजावर, आमच्या बळीराजाच्या स्मरण दिनानिमित्त आम्ही विचार करणार आहोत की नाही यावर आपल्याला चर्चा करावी लागेल. कृषी सम्राट बळीराजा यांच्या बलिप्रतिपदेच्या निमित्ताने मंगळवारी चौदा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी कृषी सम्राट बळीराजाचं त्या ठिकाणी तुम्ही आम्ही अत्यंत आनंदात, उत्साहात आणि जल्लोषात स्वागत करूया. पण एक गोष्ट विचारा विसरता कामा नये, जो बळीराजा इथल्या शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, तुमचा आमचा महान राजा होता, सिंधू संस्कृतीचा एक जनक म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं, त्या बळीराजाला इथल्या वामनानी कपटानी का मारलं मला सांगा, बळीराजाला वामनाने पाताळात घातलं म्हणून सांगितलं जातं. इथल्या बळीराजाला कशा पद्धतीनं संपवलं हे सांगितलं जातं, पण इथल्या बळीराजाला, इथल्या कृषी सांस्कृतिक राजाला, इथल्या वा वामनाने बळीराजाला तर संपवायचं होतं, बळीराजाला तर ठेवायचंच नव्हतं, पण इथल्या वा वामनरूपी व्यवस्थेने डाव रचला. कथा कादंबऱ्या वेगळ्या सांगितल्या जातात, कथेतून तुम्हाला बळीराजा चुकीच्या पद्धतीनं प्लांट केला जातो. ज्या शेतकऱ्याच्या पोराला सुद्धा, बापाला सुद्धा, कुटुंबाला सुद्धा बळीराजा म्हटलं जातं, त्यांचा राजा किती ग्रेट असेल विचार करा. पण त्या बळीराजाला काय कशा कपटाने वामारलं तर कथा सांगितली जाते. वामनाला हे सगळं ताब्यात घ्यायचं होतं, मग त्यांनी एक पाय जमिनीवर ठेवला, ही सगळी भूमी पादाक्रांत करायची होती, म्हणून त्यांनी डावा पाय जमिनीवर ठेवत असताना उजवा पाय त्या ठिकाणी आकाशात ठेवायचा होता. आता आम्हाला प्रश्न पडतो, हा असा कसला वामन होता ना, असली कसली त्याची ढांग होती की त्याला एक पाय जमिनीवर आणि दुसरा आकाशात, म्हणजे ते टंगड्या फाटल्या कशा काय नाहीत. पण आम्ही तरीही विश्वास ठेवत गेलो. पण त्यांनी जो पाय ठेवला होता, जो दुसरा पाय ठेवला होता, तिसरा पाय ठेवायला त्याला जागा पाहिजे होती. आणि मग बळीराजा म्हणला, अरे इकडे तिकडे वामना कशाला ठेवतो, ठेव माझ्या डोक्यावर. आणि मग त्या बळीराजाला पाताळात पायदळी तुडवून वामनानं ही पूर्ण भूमी, क्षत्रिय अजिबात ठेवायचा नव्हता, निक्षत्रिय म्हणजे काय म्हणजे कर्तृत्वाचा इतिहासच ठेवायचा नव्हता. अशा पद्धतीनं कदाचित हे सगळं रचलं गेलं. मला तुम्हाला कथा नाही सांगायची, मला तुम्हाला ते खोटं नाटक पोथ्या पुराणा ज्या सदाशिव पेठेमध्ये छापलं जातं, बनवलं जातं, तिथं अडकून नाही ठेवायचं. मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की तुम्ही शेतकऱ्यांची पोर आहे, तुम्ही कुणब्यांची पोर आहे, तुम्ही मराठा बहुजनांची पोर आहे. तुमचा माझा जो खरा जन्मदाता कोण असेल तर तो कृषी सम्राट बळीराजा आहे. त्या बळीराजाची आपण नंतरची लेकरं आहोत. त्या तुमच्या माझ्या बळीराजाला कृषी सम्राट, सिंधू संस्कृतीचा एक महान पुरस्कर्ता, त्या राजाला संपवलं गेलं, त्या राजाला म्हणजे जिवंत ठेवलं नाही. अशा ज्या काही प्लांट केल्या गेल्या, प्रत्येक आमच्या महापुरुषाला का संपवलं गेलं?
आम्ही कधी विचारच करत नाही. सदैव वैकुंठाला तुकाराम महाराजच कसे काय गेले, आमचा बळीराजा पाताळातच कसं काय गाडला. प्रत्येकाचं जर बोलायचं गेलं तर आम्हाला आमचा इतिहास परत उकरून काढावा लागेल. पण आम्ही उद्या ब- बलिप्रतिपदा सा साजरा करत असताना खरं तर आम्ही आम्ही ज्या जाती ज्या धर्मात जन्मलो त्याचा म्हणजे अभिमान तर तो असतोच, असलाच पाहिजे. पण त्याच्या अगोदर माणूस म्हणून त्याच्या अगोदर आम्ही आमचा इतिहास सुद्धा समजून घेतला पाहिजे. जर आमची नाळ इथल्या शेतकऱ्यांशी किंवा मातीत राबणाऱ्या व्यक्तीशी त्या ठिकाणी जुळलेली असेल आणि ती जर खरी असेल तर मग आमच्या बळीराजाला तुमचा वामन जो शेंडीधारी आहे, जो वामन जानवं घालून त्या ठिकाणी उघडा बंब त्या ठिकाणी प्रत्येक चित्रामध्ये दाखवला जातो. उद्या बलिप्रतिपदा येईल, पेपरला सुद्धा त्या ठिकाणी वर्तमानपत्रातून लेख लिहिले जातात, कथा वेगळ्या वेगळ्या प्लांट केल्या जातात. आमच्या बळीराजाला अशा पद्धतीनं का संपवलं गेलं? पण हे जरी खरं असलं तर इथून पुढच्या काळामध्ये असे बळीराजा निर्माण केले गेले पाहिजेत की ज्या बळीराजांनी वामनाला पाताळात घालून इथल्या कृषी संस्कृतीचं जतन केलं पाहिजे, इथल्या धर्मसंस्कृतीचं जतन केलं पाहिजे, इथल्या सामाजिक संस्कृतीचं जतन केलं पाहिजे. आमच्या आधुनिक बळीराजांनी, तुमच्या माझ्या पिढीनी तुमची माझी विचारांची, कृतीची आणि कर्तृत्वाची जी विचारधारा आहे ती जतन करणारे आणि अनिष्ट रूढी, परंपरा, थोतांड, कर्मकांड, बुवाबाजी आणि विकृत मानसिकता ही पायदळी तोडून वामनाला पाताळात घालणारे बळीराजा निर्माण केले पाहिजेत. त्याशिवाय पर्याय नाही. ज्या विचारधारेने आमच्या आजपर्यंत सगळ्या समाज सुधारकांना, महान पुरुषांना, साधू संतांना वेगळ्या वेगळ्या कथा कादंबऱ्या रचून त्यांना ज्या पद्धतीनं हलहाल केलं आणि संपवलं गेलं, हे तुम्ही आम्ही तो इतिहास उकरून काढणार आहोत की नाही याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. कुणाच्या विषयी वाईट बोलत असताना किंवा चांगलं बोलत असताना आम्हाला हे नेमकं पाहिजे की आमचा इतिहास काय आहे, आमच्या बळीराजाला, आमच्या राजाला हे कशा पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं समाजातून बाजूला काढून ह्यांनी ते दिवस आनंदाचे किंवा उत्साहाचे कसे काय केले एवढंच कळूया. इडापिडा टळू, बळीचं राज्य येवो असं म्हणत असताना त्या बळीराजाचं स्मरण करू.
विचार करा, आजही आमच्या गावगाड्यामध्ये विचार करा, आजही आमच्या आजी असतील किंवा जे जुनी लोक आहेत, दिवाळी आली की ज्यावेळेस वळवळायचा क्षण असतो त्यावेळेस म्हणतात इडा पिडा टळो आणि बळीचं राज्य येवो. तो बळीराजा म्हणजे कोण? तो बळीराजा हा आमचा कृषी सम्राट, विश्वसम्राट बळीराजाच. पण त्या राजाला कशा पद्धतीने इथल्या व्यवस्थेने संपवलं हे आज सुद्धा तुम्ही आम्ही अनुभवतो. लक्षात घ्या, काळ बदलला, विचार नाही बदलले, माणसं बदलली, विचार नाही बदलले, पद्धती बदलल्या, विचार नाही बदलले. त्यांचे विचार अजूनही तसेच आहेत. इथल्या बळीराजाला पायदळी तोडवायचं आणि इथल्या वामनाला सत्तेवर सत्ता केंद्रित करायचं, हे सगळं बदलण्यासाठी बळीराजांच्या विचारांचं बळ तुम्हाला मिळो आणि आपल्या शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, सर्वसामान्यांच्या आयुष्यात, कुटुंबात किंवा विचारांमध्ये सोन्याचे आणि सुगीचे दिवस येवो म्हणून बळीराजाचं तुम्ही प्रत्येकजण घराघरात बळीराजाचं पूजन करा, घराघरात बळीराजाचं त्या ठिकाणी विचार जपण्याचं काम करा आणि बळीराजाच्या विचारांची पिढी घडवा, तरच बळीराजांच्या विचारांचं राज्य येईल. अन्यथा वामन ज्या पद्धतीनं मस्तवाल झालाय, तुमचा बळीराजा ज्या पद्धतीनं रोज संपवला जातोय तसा संपवला जाईल. तसं होऊ न द्यायचं नसेल तर बळीवंश वाचा, विद्रोही तुकाराम वाचा, आपल्या इथल्या महाराष्ट्राचा, देशाचा खरा इतिहास वाचा, तुम्हाला खरं काय तर कळेल. जय जिजाऊ, जय शिवराय. इडापिडा टळो, बळीराजाचं राज्य येवो.